नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचं एक फेक, एक खोटं ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरला आलेलं आहे. खोटं ॲप्लिकेशन PM किसान योजनेचं आलेलं आहे. ते तुम्ही बिलकुल इन्स्टॉल करू नका. ते जर तुम्ही इन्स्टॉल केलं तर तुमचा पूर्ण मोबाईल हॅक होऊ शकतो. तुमच्या मोबाईलमधलं सगळी माहिती चोरी जाऊ शकते. जसं तुमचे फोटो असू शकतात किंवा तुम्ही जर त्याच्यामध्ये तुमचं गुगल पे, फोनपे ॲप असेल, ते ॲपमधून तुमचे पैसेसुद्धा त्याच्यामधून चोरी जाऊ शकतात. त्याच्यामुळे PM किसान योजनेचं जे फेक ॲप गुगल प्ले स्टोअर आलेलं आहे, कुठलंही ॲप असं इन्स्टॉल करू नका. त्याचा तुम्हाला एक मेसेज पण येत आहे की हे ॲप इन्स्टॉल करा. किसान योजनेची फक्त एक वेबसाईट आहे, pmkisan.government.in. ती वेबसाईटच फक्त त्यांची ऑफिशियल आहे. त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही तुमचं तुम्हाला काही करायचं असेल तर ते करा, पण असं कुठलंही ॲप तुम्ही इन्स्टॉल करू नका. जर तुम्ही इन्स्टॉल केलं, तसं मेसेज आला तर तो मेसेजच्या लिंकवर कुठलाही क्लिक करू नका, इन्स्टॉल करू नका. इन्स्टॉल केलं तर तुमचं पूर्ण मोबाईलचा डेटा सगळं चोरी जाऊ शकतं. तुमचे मोबाईलमधून जे पैसे गुगल पे, फोनपेमधून पैसेसुद्धा चोरी जाऊ शकतात. त्यामुळे असं कुठलाही ॲप इन्स्टॉल करू नका.